ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याप्रकरणी संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी अचानकपणे नगर मनमाड राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करून आरोपीला तात्काळ अटक करावी, तोपर्यंत रस्ता खुला होणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये चांगलीच धावपळ उडाली. मात्र आमदार शिवाजी कर्डिले तसेच अरुण तनपुरे यांच्या आवाहनावरनं जमावानं रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय.
तीन आज छब्बीस तीन दोन हजार पच्चीस पंधरा तीस वाजताचे सुमारास आपले राहुरी नगरपालिका येथे श्री बुवासिंग बाबा तालीम येथे आपले छत्रपती शिवाजी महाराजाचा एक पुतळा होता. कोणीतरी तिथे जे पुतळा होता तिथे अर्ध आकृती पुतळा होता, त्यांच्यावर त्यांची थोडी विडंबना केली. त्यामुळे आपले जे पोलीस प्रशासन आहे ते लवकरात लवकर तिथे पोहोचलो आणि त्यांना ते जे लोक आहेत त्यांना ते मॉब होतं त्यांनी हाताळला. आता इथे आपण ते नगरपालिकाचे हरीशचंद्र वसंत बिवाल त्यांची फिर्याद आपण दाखल केलेली आहे. त्या फिर्यादच्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे तपास आपली राहुरी पोलीस करत आहे.
आता आरोपीचा काही शोध लागला आहे का? कारण काही दगडफेक झाल्याची देखील घटना समोर येते.
नाही, याच्यामध्ये जे प्रथमदृष्ट्या ते जे जे कृत्य झाला होता त्याची आपण कॉग्निझन्स घेतलेली आहे, एफ आय आर दर्ज झालेली आहे. आपण पुढे तपास करत आहोत आणि लवकरात लवकर त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आपण शोधू आणि त्यांच्यावर कडक कारवाई करू. धन्यवाद.
कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात?
काय प्रकार घडला होता आणि काय अ, शिवप्रेमी किंवा हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे? तुम्ही र- रास्ता रोको देखील केला. अ, काय पोलिसांचं म्हणणं आहे आणि काय मागणी तुम्ही घेऊन अ, पोलीस स्टेशनला आलाय?
राहुरी शहर आणि राहुरी तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत दुःखद घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. दोन्ही धर्माचे नागरिक या ठिकाणी बुवासिंग बाबा मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होते. बऱ्याच पिढ्यांचा तो रिवाज त्या ठिकाणी होता, परंतु आज दुपारी एका विघ्नसंतोषी माणसानं त्या ठिकाणी पाल तालमेमध्ये असणाऱ्या तालमीमध्ये असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काळी शाई त्या ठिकाणी काळा रंग लावला आणि छत्रपतींचा मुकुट त्या ठिकाणी मोडला. आणि ही घटना लक्षात आल्यानंतर राहुरी शहरातील नव्हे तर राहुरी तालुक्यातील तरुण वर्ग त्या ठिकाणी जमा झाला आणि त्यानंतर त्या आरोपीला पकडावं म्हणून जवळजवळ दोन तास नगर मनमाड रोडवर त्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं, रस्ता रोको केला आणि आपल्या मागण्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या पुढे त्या ठिकाणी मांडल्या. या ठिकाणी मूळ मागणी अशी होती की दोन दिवसामध्ये या आरोपीला या ठिकाणी पकडावं आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा त्या ठिकाणी कशी होईल असं बघावं, अशी कलमं त्या ठिकाणी लावावी, अशी मूळ मागणी त्या ठिकाणी आहे. आणि जर समजा दोन दिवसात त्या ठिकाणी तो आरोपी पकडला गेला नाही तर मग बाकीचा दुसरा कार्यक्रम त्या ठिकाणी घेता येईल, अशा प्रकारची सगळ्या कार्यकर्त्यांची भावना होती. अत्यंत दुःखद घटना आहे. राहुरी शहरामध्ये अशी घटना कधी या अगोदर घडली नाही, परंतु त्या घडल्यानंतर हिंदू लोकांच्या त्या ठिकाणी भावना थोड्याशा जास्त झाल्या. आणि
इथे अ, राहुरीमध्ये आला आणि अ, जी काही प्रकार घडला, काय प्रकार घडला होता आणि काय मागणी अ, सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांची?
बुवासिंग बाबाच्या तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अनेक वर्षापासून आपण तिथं बसवली होती आणि जे काही तरुण मुलं व्यायामासाठी येत असतात ते सकाळ संध्याकाळ त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून मग व्यायामाला सुरुवात करण्याचं काम करत असतात. परंतु आज दुपारी दोन वाजच्या सुमारास अचानक काही समाजकंठ आले आणि त्यांनी मला असं वाटतं का छत्रपती शिवाजी महाराजाच्या तोंडाला काळं फासलं, काही मूर्तीची विटंबना केली आणि ती वाऱ्यासारखी बातमी राहुरी शहरामध्ये लगेचच पसरली आणि मोठ्या संख्येने हिंदू जे तरुण मुलं आहेत सगळे एकत्र आले, जमा झाले आणि न नगर मनमाड रस्त्यावर त्यांनी रस्ता रोको आंदोलन करण्याला सुरुवात केली. आणि आंदोलन सुरू असताना माझी जिल्हा बँकेची बोर्ड मिटिंग होती. बोर्ड मिटिंगमध्ये असतानाच मला अमोलजी यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब असं असं राहुरी शहरामध्ये ही घटना घडली. तर मी ताबडतोब इथं आल्यानंतर पाहिलं तर रस्ता दोन्ही बाजूनी पूर्णपणे जाम होता आणि जवळजवळ हिंदू हजार मुलं तिथं रस्ता रोकोला हजर होते. मग त्यांना भेटलो, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यांच्या भावना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र भावना होत्या. त्यांची मागणी होती का पूर्वीपासून बुवासिंग बाबाचं ही हिंदूचं मंदिर होतं, तिथं हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनाला येत असतात आणि त्याच ठिकाणी व्यायामशाळा म्हणून आपले मुलं व्यायाम करण्याचं काम करत होते. परंतु ते करत असताना जी काय छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला तोंडाला काळं फासण्याचं काम केलं तर काय जे काय गुन्हा केला असेल कोणी त्यांना कायदेशीर कारवाई होऊन त्यांना गुन्हा दाखल होऊन अटक झाली पाहिजे असा आपला पोलीस खात्याचे पी आय ठेंगे साहेबाला आम्ही विनंती केली. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधिकारी सी एस पी त्यांनाही सुद्धा आम्ही आग्रह केला आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला लगेचच आम्ही संपर्क केला. त्यांनी मी आज सी एस पी साहेबाला फोन करून तातडीने सांगितलं का ताबडतोब तिथं जाऊन जो काय ज्यांनी चुकीचा जे काय काही केलंय त्याला ताबडतोब अरेस्ट झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या. तरुण मुलांनी एकच मागणी केली का दोन दिवसाच्या आत हे आरोपी अटक केले पाहिजे आणि दोन दिवसात कदाचित हे आरोपी अटक झाले नाही तर बुवासिंग बाबाची जी काय आपण आता तिथं कबर आहे तिथं मात्र आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम करू ही भावना आणि ही भूमिका प्रत्येक तरुणांनी मांडण्याचं काम केलं. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं का जे काय भोंगे लावले जातात त्या भोंग्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो, तो बंद झाला पाहिजे आणि कत्तलखान्याचं मोठ्या प्रमाणामध्ये ही रॅकेट राहुरी शहरामध्ये ता तालुक्यामध्ये चालतं ते ताबडतोबीने बंद झालं पाहिजे. म्हणून आम्ही एस पी इथं पोलीस स्टेशनला आलो, ते पी आयला सांगितलं, एस पी साहेबाला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब जे दोषी असतील आरोपी त्यांना लगेचच अटक करून कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्याची क्या काम करू आणि ज्या ज्या आपल्या हिंदू भाव भाव भावनी भावना व्यक्त केल्या त्या लवकरात लवकर आम्ही त्याचा निर्णय घेण्याचं काम करू असं आश्वासन त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळण्याचं काम झालं.
बुवा सिंध बाबा खरं तर सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान आहे. कुठेतरी छत्रपतीच्या पुतळ्याची विटंबना करून जातीय सलोखा बिघडवण्याचं काम केलं जातं असं वाटतं.
ही नक्कीच कारण आता बुवासिंग बा बाबा जरीच कदाचित कोणी म्हणत असेल तर सर्व धर्माचा बाबा होते आणि सर्व धर्मियाच्या बा दर्शनाला जायचे, जी यात्रा उत्साह असतो ते सगळे एकत्र येऊन साजरी करण्याचं काम करत होते. परंतु जाणीवपूर्वक काही समाजकंटकांनी मला असं वाटतं हे उद्योग करण्याचं काम केलंय, परंतु कायदेशीर त्यांना गुन्हा दाखल होऊन आता आम्हाला एस पी साहेबांनी सांगितलं जे जे आम्ही फिर्याद दाखल केली ते नॉन बेलेबल जे असतील ते कलम आम्ही लावण्याचं काम केलं. ते काही लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना कुठल्याच प्रकारची सुटका मिळणार नाही अशी त्यांना त्या ठिकाणी आश्वासन देण्याचं काम केलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.